दौंड तालुक्यातील जिरेगाव येथील एक विवाहित महिला 12 एप्रिल रोजी घरातून निघून गेली होती. तर आता रविवारी 2 जून रोजी काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. योगिनी संतोष जाधव, वयवर्ष 19, राहणार जाधव वस्ती, जिरेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे असं महिलेचं नाव असून याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार योगिनी हिचे संतोष जाधव याच्यासोबत 6 डिसेंबर 2023 रोजी लग्न झाले होते. लग्नानंतर सासू आणि नवरा तुला स्वयंपाक, घरातील कामे करता येत नाही, तू माहेरी सारखे फोन करते, तसेच तुझ्या बाळंतपणासाठी तू तुझ्या वडिलांकडून पैसे घे असं म्हणत वारंवार मानसिक त्रास देत शिवीगाळ करत मारहाण करत होते. या त्रासाला कंटाळून ती गरोदर असताना 12 एप्रिल रोजी घरातून निघून गेली होती. याबाबत तिचे पती संतोष यांनी दौंड पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. तेव्हापासून योगिनी बेपत्ता होती. दरम्यान योगिनीचा मृतदेह रविवारी 2 जून रोजी जिरेगाव येथील झाडाझुडपात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला असं योगिनी हिच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून पती संतोष बबन जाधव आणि सासू मंगल बबन जाधव, दोघेही राहणार जिरेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपास करत आहेत.